नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले सहर्ष स्वागत करते. आनंद यादव यांची झोंबी ही कादंबरी आता आपण पाहत आहोत. आज आपण या कादंबरीतील पुढील कथा पाहणार आहोत. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. शाळेत जाण्याचा पहिला दिवस चांगला आठवतो. त्याची तयारी घरात गुढीपाडव्याच्या अगोदर पंधरा दिवस चालू होती. कल्लू अण्णाकडं माझी कुर्ता चड्डी शिवायला टाकली होती. नवीन रंगात पट्ट्याची पिशवी विकत आणली होती. दादाच्या हाताला धरून बाजारात जाऊन कटक्याच्या दुकानातील कोरी करकरीत पाटी आणि पेन्सिल आणली होती. पाडव्याच्या आदल्या दिवशी नारळ आणला. पिशवी भरून भेंड बत्तूस आणलं. त्याचं गठळ खोलीसमोरच्या खुंटीला अडकून ठेवलं. नवी कापडं आईनं पेटीत आणून ठेवली. उद्याच्या पाडवाचा दिवस कधी उजाडेल असं होऊन गेलं होतं. यातला एकही वस्तूला आई आणि दादा हात लावू देईना झाले होते. कधीतरी वर्षातून एकदा वेळेला नवी कापडे मिळायची. ती शिंप्याच्या दुकानातच अंगावर घालून उड्या मारत घराकडे जायचं. पण यावेळी तसं करता आलं नाही. भेंड बत्तासू घरात क्वचितच कधी कधी चार पाच महिन्यानंतर एकदा यायचं. ते कधीच पोटभर खायला मिळायचं नाही. आणल्या आणल्या त्यांचा बुकाना उडून जायचा. चुकून जोंधळा एवढा पडलेला तुकडाही वेचून खायचा. ते आता कारण नसताना उंचावर खुंटीला टांगून ठेवलं होतं. पाटी पेन्सिलचं नवं कौतुक. नवा खास माझ्या मालकीच्या रंगीत पिशवीत असंच टांगून ठेवलेलं. आत्ताच मिळायची नाही, फोडशील म्हणून पिशवी खुंटीला अडकलेली. माझ्या मालकीची ती पिशवी होती. तिच्यात माझीच मालमत्ता ठेवलेली. त्यामुळं जाता येता मी तिच्याकडं सारखं बघत होतो. भेंड बत्तासू कधी खाईन, नवी कापडं कधी घालील, पाटी पेन्सिल कधी घेऊन तिच्यावर चित्र रेघाट्या काढीन असं होऊन गेलं होतं. पाडव्याच्या आदला दिवस जाता जाईना झाला होता. पाडव्याच्या दिवशी सकाळी लवकरच आईनं उठून आंघोळ घातली. डोक्याला पचपचीत तेल लावून त्या तेलाचे हात माझ्या डोक्यावरनं, डोळ्यावरनं, हातापायावरनं फिरवले. नवी कापडं घातली.
डोक्याला काळी टोपी घातली. तोपर्यंत दादाचं गुढी उभं करणं संपलं होतं. मी अधीरतेनं ते संपण्याची वाट बघत होतो. मला घेऊन दादा शाळेकडे चालला. पाटी, भेंडबुत्तुसाची पिशवी मात्र त्याच्यात होती, पण ती पिशवी त्याच्या हातात. ती सारखी मागं पुढं झुलत होती. दादाचा चेहरा खुश दिसत होता. त्याच्या मनात काहीतरी मजेदार असावं असं वाटत होतं.
लय शिकायचं बरं काय? हा, मी खुश झालेला. दिवाणजी व्हायला पाहिजेच बघ. हा. गल्लीत विठोबा सनगर म्हणून दादाचा एक दोस्त होता. तो पाचवी शिकला होता. देवनागरी आणि मोडी लिपीतले कागद फडाफडा वाचत होता. घरातलं काही चिटोर, जुनी कागद, शेतकेल्याचं कबुल्याती, नोकरनामे, म्युन्सिपाल्टीच्या पट्ट्या वाचायच्या असतील तर दिवाणजीला बोलवावं लागत असायचं. सगळ्या गल्लीची कागदपत्र तोच वाचायचा, म्हणून सगळी गल्ली त्याला दिवाणजी म्हणत होती. दादाला असं काहीच वाचायला येत नव्हतं. घराण्यात तसं कधी कुणालाच वाचायला येत नव्हतं. पण आता काळ बदलत चालला होता. गल्लीतल्या दादाच्या वारगीच्या ज्या लोकांना पोरं होती त्यांनी ती शाळेत घातली होती. सगळी गल्ली सनगरांची. जलंबर घोंगड्याच्या खड्ड्यात बसणारी सनगरं त्या आपल्या पोरासनी शाळेत घालतात. मग आपल्या पोरानं का शिकू नये? शाहू महाराजांनी गावची पोरं शिकावीत म्हणून एवढ्या दांडग्या राजवाड्यागत शाळा काढल्या. बघू तरी चार इयत्ता शिकून. पोरग कुठंतरी दिवाणजी झालं तर चार मोठ्या माणसांच्या वळखी होतील. त्यातनं चार चांगलं मळ फळादळानं करता येतील. दादाचं मन पिशवी बरोबर झुलत होतं. मलाही काहीतरी नवी घडतंय असं वाटत होतं. आम्ही जायच्या अगोदर शाळा सुरू झालेली. राम मंदिरात शाळा. तिथं मी पहिल्यांदा जात होतो. मोठ्या दरवाजाचा प्रचंड दगडी उंबरा. मी त्यावर चढून मग बसून मग पलीकडे हळूच पाय सोडून उतरलो. वर चढताना लागणाऱ्या काळ्याभोर दगडाच्या तीन चार पायऱ्याही अशाच. वरच्या पायरीच्या हाताने आधार घेऊन खालच्या पायरीवर एक एक पाऊल ठेवून चढत वर गेलो. वर गेल्यावर एक मोकळी विस्तीर्ण जागा दिसली. मध्ये मध्ये लाकडाचे चौकोनी फुट फुटभर रुंदीचे खांबच खांब दिसले. त्या जागेच्या एका कोपऱ्यात मास्तरांची टेबल खुर्ची. समोर मुलांची एक रांग भिंतीकडेला, दुसरी रांग मध्ये आणि तिसरी खांबाची रांग साधून बसलेली. कसला तरी गलका चालला होता. मुलं हातात पाट्या घेऊन काहीतरी म्हणत होती. भिंतीवर एक रंगीत चित्रांचा कापडी पट लोंबकळत होता. एक शेलटा कुबडात वाकलेला, काळ्या करब्या रंगाचा पट्ट्या पट्ट्यांचा मातकट कोट घातलेला पांढऱ्या धोत्रातला मास्तर या तिन्ही रांगांमधील हातात एक हिरवी लिंगडीची काठी हातात घेऊन हलवत हलवत हिंडत होता.
शाळेत माझ्यासारखी नवी आलेली दहा पंधरा पोरं दोन भिंतीच्या कोपऱ्यात ओक्साबोक्शी रडत बसलेली. मेंढ्या रानात गेल्यावर कोकरं जशी डालग्यात कोंडून ठेवतात तशी त्या पोरांची अवस्था. मला मात्र रडू आलं नाही, कारण दादा माझ्या बरोबर होता. नाव घातलं, पाठीवर श्री ग काढून घेतलं. श्री काढणारा मास्तराचा हात खरखरीत दिसत होता. त्यानं आपल्याला आपल्या पेन्सिलला हात लावू नये असं वाटलं तरी त्यानं माझी पाटी पेन्सिल काढून घेतलीच होती. कारण नसताना मोठ्यानं श्री म्हणत होता. त्याचे डोळे गोल गोल मोठे होते. कपाळावर आठ्या घालून चाळसी नि कपाळ यांच्यामधनं तो पोरांकडे बघताना भीती वाटत होती. दादानं रामाला नारळ फोडला. पुडीतील साखर सोडली. चिरमुऱ्यात भेंडबत्तासू मिसळले. साखर, खोबरं, थोडं चिरमुरं, भेंडबत्तासूची एक कांडी मला देऊन तो बाकीची मुलांना वाटू लागला. मग मला रडू फुटलं, कारण हे जेव्हा घरात आणलं त्यावेळी मी मागताना आई म्हणाली होती, उद्या तू शाळेत गेल्यास की मिळेल. ते ऐकून मी शाळेला जायला हरकून पाणी झालं होतं. दादाच्या हातातली पिशवीवर नजर ठेवून मी शाळेत गेलो होतो. पण आता दादा हे सगळं पोरांना फुकट वाटत होता आणि मी रडताना बघून मास्तर माझी भलत्याच गोष्टीनं म्हणजे खडूच्या कांडीनं समजूत काढत होते. ती भेंडासारखी दिसत होती, पण खाता येणार नव्हती. त्या दिवशी बिरगीची शाळा मुद्दाम चालू ठेवली होती. अजून बिरगीच्या परीक्षा झालेल्या नसाव्यात. त्या कधीतरी एप्रिलमध्ये घेऊन शाळेला उन्हाळ्याची सुट्टी दिली जाणार असावी. गुढीपाडव्याच्या नवीन मुलं शाळेत येत होती म्हणून दुसऱ्या दिवशी सुट्टी दिली जाणार होती. कारण मला दुसऱ्या दिवशी शाळेला सुट्टी मिळाली. त्यानंतर मी पावसाळ्याच्या टिपणीला शाळेत जाऊ लागलो. दिवस चालले होते. साकेकर मास्तर हातात हिरवी छडी घेऊन नकाशावरची रंगीत चित्रे दाखवत अननसातला अ, आगगाडीतला आ, इटी दांडूतला ई, इडलिंबूतला ई असं मोठ्याने ओरडत. त्यातली एकही वस्तू मला कळत नव्हती. अननस म्हणजे काय हे मला माहित नव्हतं. आगगाडीचं पुढचं तोंड कोणतं आणि मागचं कोणतं हेच मला कळत नव्हतं. ती पुढं चाललीये का आपल्याकडे येतेय याचा मला पत्ता लागत नव्हता. मी त्या वेळेपर्यंत जन्मात कधी तिला बघितली नव्हती. इटी दांडू हा मला छत्री दांडू सारखा दिसत होता. इडलिंबू लोणच्याच्या लिंबागत दिसत होता. त्यामुळं मास्तर कशाला काय म्हणतो हे वर्षभर कळलं नाही. पण हे शिकायचं म्हणजे शाळा शिकायची एवढी समजूत पक्की झाली होती.
वर्षभरातल्या इतर गोष्टी मात्र स्पष्ट आठवतात. आम्ही जिथं बसत होतो तिथली भुई शेणानं सारवलेली असायची. ती बहुतेक वर्षातनं एकदा उन्हाळ्यात कधीतरी सारवली जात असावी. त्यामुळे तिथं धूळ भरपूर असेल. शाळा सुटली की धूळ माळाला ढोरं उधळल्यावर जशी वाळवटीत उडते तशी लोटच्या लोट उडत असे. घंटा झाल्यावर मास्तर लगेच नाकाला धोतर लावत. घरी गेल्यावर आई माझे रोज चुन्यासारखे पांढरे शुभ्र झालेले हातपाय पाण्याने धुत असे. काही दिवस गेल्यावर तिनं मला एक छोटं पोत्याचं ताटूक बसायला दिलं. रोज त्याची सुरळी करून काखेत घेऊन मी शाळेला जात असे. तरी हातपाय धुण्याचं काम चालूच होतं. त्या वर्षभरात रामासमोरची घंटा कधीतरी एकदा वाजवायची अशी इच्छा होती. घंटा मोठी ढणढणीत होती. पहिल्यांदाच तेवढी मोठी घंटा बघत होतो. तिच्या शेजारी असलेल्या खांबावर मोठी पोरं मिठी मारून चढायची. वर गेल्यावर डाव्या हातानं नि दोन्ही पायांनी खांबाला गच्च चिकटायची आणि उजव्या हातातल्या आखायच्या पट्टीनं हात लांब करून घंटेचा गोळाना हलवायची. तो हलताच नाही तर घंटेवर पट्टीने दणके द्यायची. घंटा घणघणत राही. बराच वेळ घुमे. जमिनीवर उभं राहून ती घंटा आमच्या पट्टीच्या टप्प्यात उड्या मारूनही येत नसे. पंधरा मिनिटांच्या सुट्टीत किंवा मधल्या सुट्टीत खांबावर चढून घंटा वाजवणं हा एक पराक्रमाचा भाग होता. मला तो कधीच जमला नाही. एकतर खांबावर मिठी मारून चढता यायचं नाही आणि दुसरं म्हणजे कुणीतरी खालून माझं ढुंगण वर ढकलावं लागे. आणि वर गेल्यावर दातातली पट्टी खांबाचा एक हात सोडून घ्यायला गेलो की खाली पडतोय की काय असं वाटे. त्यातली हात सोडून पट्टीला घातला तर फार लांब करण्याचं धाडस होत नसे आणि धाडस केलं तरी सरसर खाली घसरत येत असे. बिगरीतनं इन्फंट्रीत आलो तरी ती घंटा वाजवताच आली नाही. आपण काढलेला घंटानाद एकदा तरी त्या प्रचंड राम मंदिरात घणघणत घुमत राहावा अशी इच्छा होती. राम मंदिर कसलं ते, तो एक जुना चौसोपी वाडाच होता. बिगरीतनं इन्फंट्रीत गेलो. बिगरी कधी पास झालो ते आठवतच नाही. पण आता वरच्या वर्गात बसा असं एकदा मास्तरांनी सगळ्यांना सांगितलं. वरचा वर्ग म्हणजे माडीवरचा वर्ग एवढंच माहीत होतं. दोन भिंतीच्या मधून एक चिंचोळा जिना गेला होता. एकाच माणसाला साधारणपणे वर जाता येत असे. दुसरा माणूस वरनं आला की खालच्याला भिंतीबरोबर अंग चिकटवून उभे राहावे लागे. बिगरीत गेलो तेव्हा भिंतीवरच्या दारातनं कधी कधी हळूच आत जाऊन मी वर बघत असे आणि काळोख बघून दन्नाट पळून येत असे.
पण आता त्याच जिन्यानं वर जावं लागू लागलं. एक एक पायरीवर दप्तर आणि दोन्ही पाय ठेवत मग वरची पायरी गाठत वर चढावं लागे. पहिल्यांदा मला एकट्याला त्या काळोखात चढायला भीती वाटत होती, पण पुढं एकटा जाऊ लागलो. जिन्याच्या वरच्या टोकाला समोरच्या वावभर रुंद असलेल्या भिंतीवर एक दीड फूट लांबी रुंदीची खिडकी होती. ती खिडकी जिन्यावर प्रकाश येण्यासाठी असेल, पण ती उंचावर होती. तिच्यापासून जिन्यापर्यंत भिंतीच तिरकी घासरटी होती. त्यामुळं खिडकीपर्यंत कुणाला जाताही येत नसे. तरी पहिलीतली निर्ढावलेली पोरं त्या तिरक्या घासरटीवर पालथी पडून तशीच घोरपडीगत वर सरकत. चिंचोळ्या खिडकीला असलेले दोन्ही गज धरत नि त्या उंचावरून खाली मोटारीच्या रस्त्याकडे बघत. खिडकीजवळ तोंड नेऊन पालथं पडून खाली बघण्यात मजा येत असावी. बरीच पोरं वर जात. ज्यांना जाता येत नसे त्यांना पाठीमागनं मुलं उभं राहून पुढे ढकलत. वरती चढून मजा पाहायला देत. दोघा चौघांचं एक एक टोळकं येऊन जिन्याजवळ हा उद्योग करीत असे. इन्फंट्रीत गेल्यावर काही दिवसांनी मीही एका टोळक्यात सामील झालो. चौघेजण खिडकीजवळ गेलो. प्रत्येकाची वरती जाण्याची अगोदर घाई. बाकीची पोरं कधी ना कधीतरी एकदा दोनदा खिडकीत जाऊन मजा बघून आली होती. मला ती या अगोदर कधीच मिळाली नव्हती. पण मला कुणी पहिल्यांदा चढू देईना. प्रत्येकानं बघून घेतल्यावर माझा नंबर आला. खिडकीत घसारतीवर मी आडवा पडलो. हळूहळू वर जाण्यासाठी रेटा देऊ लागलो. मागणं पोरं माझ्या पायाखाली आपल्या हाताचा आधार देऊ लागली. मला वर रेटू लागली. मी आपोआपच वर चढलो. वर जाताना जरा भीतीही वाटू लागली, कारण खिडकीत चढल्यावर परतून खाली येता येणार नव्हतं. तसंच घसरत घसरत खाली यावं लागणार होतं. एकाच माणसाला वर सरकता येण्यासारखं ते भोक होतं. चुकून आपण अडकलो तर काय घ्या, तरी वरती चढत होतो. बाकीची पोरं जाऊ शकतात, बघू शकतात, घसरून उतरू शकतात, पण आपणच कसं अडकणार असंही वाटत होतं. तसाच चढत होतो. चढता चढता दोन्ही गज हाताशी आले आणि ते धरले धरले आणि त्यांना धरूनच मी वर सरकलो. खालच्या पोरांचे हात आपोआप मोकळे झाले. त्या खिडकीतनं दृश्य जे दिसत होतं ते विलक्षण होतं. पहिल्यांदाच मी तेवढ्या उंचावर चढलो होतो. रस्त्यानं जाणाऱ्या माणसांचे पटके वरून दिसत होते. जाणाऱ्या म्हशीच्या पाठी नजरेला पहिल्यांदा दिसत होत्या.
मोटारींचे टप दिसत होते. घरावरच्या खपऱ्या खालच्या बाजूला दिसत होत्या. झाडांच्या शेंड्याकडचा पसारा प्रथम दिसत होता. सगळं मजेशीर वाटत होतं. तेवढ्या उंचीची भीतीही वाटत होती. झाडावर राहणाऱ्या माकडासनी समधी दुनिया अशी दिसत असेल. हातांना कड येऊ लागली. खाली उतरावंसं वाटू लागलं. खाली आवाज दिला, उतरतो रे. पण खाली कुणीच नव्हतं. माझ्या पायांना तर आधार असल्याशिवाय मला उतरता येणं कठीण होतं. दोन तीन हाका मारल्या तरी कुणी ओ देईना की कुणी येईना. माझं पाणी झालं. हात सोडले तर एकदम गडगडत जिन्यावरून खाली जाण्याची भीती वाटत होती. खूप उंचावर टांगल्यासारखं वाटत होतं. हात सोडले तर खाली पडून मरीन असंही वाटत होतं. भोकात अडकल्यामुळं खाली वळूनही पाहता येत नव्हतं. मी आई आई म्हणून खूप ओरडलो नि विंचू चावल्यासारख्या मोठ्यानं रडू लागलो. तोपर्यंत माझ्या टोळक्यातल्या तिघांनी जाऊन, मास्तर, जकात्यांचा अंध्या जिन्याजवळच्या खिडकीत चढलाय बघा, अडकून बसलाय, अशी मास्तरांना बातमी दिली. जिन्याजवळची खिडकी प्रसिद्ध होती. तिथनं मुलं जिन्यात पडून गडगडत खाली जाण्याची भीती होती. म्हणून तिथं चढताना मुलं दिसली की मास्तर त्यांना जबर शिक्षा करत. मी तर आता खिडकीत चढून बसलेलो मास्तरांना आयता सापडला होतो. निंबाळकर मास्तर हातात लिंगडीची छडी घेऊन धावत आले. त्यांच्या मागोमाग बघायला मिळणाऱ्या तमाशासाठी मुलांची झुंबड धावलेली. मास्तर जिन्यात आले आणि त्यांनी अगोदर वर असलेल्या माझ्या ढुंगणावर पाच सात छड्या झपाझप ओढल्या. ढुंगणाला इंगळ्या डसल्यासारख्या झाल्या. त्या गडबडीत माझे गजाचे हात सुटले आणि कसे सुटले याचे मला पत्ताच लागला नाही. सर्र करून घसरून मी मास्तरांच्या पुढ्यातच पडलो. मग पाठीत छडीचे तीन चार वार बसेतोवर दन्नाट पळून गेलो. हे बघ ते बघ करण्यासाठी जीव तडमडत असे. त्यांचं झणझणीत फळ मिळालं. आमचा इन्फंट्रीचा वर्ग जिथे भरत होता त्याला लागूनच डाव्या हाताला पहिलीचा वर्ग भरे. उजव्या हाताला राम मंदिराच्या वाड्याचा अर्धा अधिक भाग बंद होता. त्या भागाला चार दरवाजे होते. चारही दरवाजे जुनाट लाकडी कुऱ्हाडीमुळे ठोकून फळ्यांचे तयार केलेले. अखंड एकच दार, एका बाजूनं उघडता येणारं. त्या दारांना मोठमोठ्या कड्या होत्या. कुलपं घातलेली असत, पण त्या कुलपातनं हळूच त्या कड्या काढता येत असत. इतक्या त्या कड्या मोठ्या होत्या. त्यांना तशीच मोठी कुलपं असणं जरुरी होतं. पण तकलुपी छोटं कुलूप घातली होती. ती असून नसल्यासारखी होती. खूप खूप वर्ष तो वाडा बंद असावा.
दाराजवळच्या गजांच्या जंत्रेलातनं आतल्या काळोखात पाकोळ्या उडताना दिसत. आत गार काळोख, त्याला एक कुबट वास. जंत्रेलातून जो थोडा बहुत आत प्रकाश जात असे त्याच्या उजेडात खूप कोळिष्टकं दिसत. जुनं लाकूड सामानही भरपूर पडलेलं दिसे. आतल्या भिंतींना कशाबशाला पाकोळ्या उलट्या फुलपाखरासारख्या चिकटलेल्या दिसत. चिकचिक आवाज करत त्या उडत आणि पुन्हा बसत. वाड्याच्या या बंद दारांच्या पलीकडं भूतं राहतात अशी समजूत पोरांमध्ये होती. तिथल्या भूतांविषयी नेहमी चर्चा होत असे. गावात भूतांसाठी माजूर. पडक्या वस्त्या, विहिरी गावात बऱ्याच आहेत. या सर्व ठिकाणी भूतांची वस्ती असे. भूतं काढणारे पाच सहा मंत्रे गावात होते. बायकांच्या अंगात भूतं येत. त्यांना झाडांना बांधून बेदम मार देऊन हाकलून दिली जात असे. सालने पडत. भूतांच्या गप्पा होत. त्यांचं वर्णन केलं जाई. ऐकताना गंमत वाटे. अंगावर शहारे येत. भीती वाटून अंग थंड पडल्यागत होई. त्यातल्या एक दोन गोष्टी माझ्या लक्षात राहिल्या आहेत. भूतं काळी असतात. त्यांचे डोळे पांढरे शुभ्र असतात. त्यांचे पाय उलटे असतात. पुष्कळ वेळा माणसांचं रूप घेऊन ती माणसात वावरत असतात आणि चांगली बाई बघून तिला लागिरतात. माणसं कशी बशी दिसली, वाटेल तशी वागू लागली की मला ती भूत असल्यागत वाटत. मला मारणाऱ्या निंबाळकर मास्तरांचे पाय किंचित वाकडे होते. पायांचे अंगठे सरळ पुढे न येता किंचित तिरपे होते आणि त्यांच्या हातापायांची बोटं भुईमुगाच्या शेंगेच्या बोटकासारखी पुढं मोठी होती. त्यांच्यावर रुंद वाकडी नखं होती. कधीही शाळेत गेलो तरी ते खुर्चीत काहीतरी करत बसलेले असत. ते त्या अंधाऱ्या वाड्यातनच आल्यासारखे वाटत. किलकिल्या डोळ्यांनी ते बघू लागले की त्यांचे ओठ विलग होत आणि मोठमोठे दात दिसू लागत. मला त्यांची शंका येई की ते भूतच असावेत, माणसाचं रूप घेऊन येत असावेत आणि रूप घेता घेता हातापायांच्या बोटांना, दातांना माणसाच्या बोटांचा, दातांचा आकार द्यायला विसरलेले असावेत. पहिले काही दिवस तर मला सरांची फार भीती वाटे. मी वर्गात गुपचूप बसून त्यांच्याकडं बिटबिट्या डोळ्यांनी बघत. वरच्या वर्गात माळ्याचं एक पोरगं होतं. त्याचं तोंड घोड्यागत होतं. त्याचे डोळे बाहेर आल्यागत पांढरे शुभ्र होते. पोरगं अतिशय वांड होतं. वर्गातल्यापेक्षा वर्गाच्या बाहेरच जास्त वेळ असे.
मुलांबरोबर बटनांनी, पेन्सिलींनी, कन्हेऱ्यांनी सतत खेळत असे. कायम त्याचे खिसे भरलेले असत. मारामारी करताना प्रथम ते आपल्या घोडतोंडाने चावण्याचा प्रयत्न करी. भूताच्या गोष्टी निघाल्या की ते आम्हाला भूत माझे दोस्त आहेत म्हणून सांगे. बंद केलेल्या मोठ्या दारांच्या कड्या काढून ती दारं ते गडगडात उघडी. आत कुठंतरी जाई आणि बराच वेळ गडप झाल्यासारखं दुसऱ्या दारानं बाहेर येई. बरोबर त्यानं एखादी पाकोळी पकडून आणलेली असे. ही भूतच आहेत बरं का, माणसं भूत झाली की दिवसा पाकोळ्या होऊन अशी अंधारात बसतात. हे बघ ह्यांचं दात, हे बघ ह्यांची तोंड, हे बघ ह्यांचे कान, ते दाखवत असे. आणि ते बघताना खरोखरच त्यांचे दात, तोंड, कान हे पूर्वजन्मी माणसाचे असल्यागत वाटत. पाकोळ्यांचे डोळे बघताना तर माणसाला जादून बाहुलीसारखा बारीक करून ठेवल्याचा भास होई. त्या पोरापासनं मी नेहमी लांब असे. मला ते भूताचंच पोरगं वाटे. त्या वर्षी भूताच्या गोष्टी इन्फंट्रीतून वर्गात बाहेर फेकल्या. पोरं शाळेला यायला भिवू लागली. निंबाळकर मास्तरांनी एके दिवशी शांत बसा म्हणून आम्हाला बरंच काही देव आणि भूत यांच्याविषयी सांगितलं. फक्त त्यातलं आता एवढंच आठवतंय की देवाला भूत भीतात आणि रामाचं नाव घेतल्यावर तर भूत पार पळून जातात. आणि हे तर रामाचं मंदिरच आहे, इथं भूतांना थारा नाही. भूत रामापासनं शंभर हात लांब असतात, म्हणून भूताबद्दल भिण्याचं मुळीच कारण नाही. मास्तरांच्या या बोलण्यानं आम्हाला खूप धीर आला होता. घरातही मी आईला त्या पोराबद्दल नि निंबाळकर मास्तरांच्या पायांबद्दल बोललो नि माझी शंका सांगितली. पण आईनंही ती हसण्यावारी नेऊन ती माणसंच कशी आहेत हे मला पटवून दिलं. निंबाळकर मास्तरांबद्दल ती म्हणाली, तेही माणसं लय चांगली आहेत. तुझ्या जन्माच्या आधी मी तिथं दूध घालाय जायची. त्यांची बायको ही आमच्याच तिकडच्या गल्लीच्या मानेराव साहेबाची भन हाय. निंबाळकर मास्तरांविषयीचं माझं भय कमी कमी होत गेलं. राम मंदिरापासनं जवळच फरलांगभर मोटार अड्डा होता. कुठं गेला होतास असं विचारलं, अड्ड्यात गेलो होतो असं लोक म्हणत. खाजगी मोटारींची सर्व्हिस कागल कोल्हापूर, कागल निप्पाणी अशी असायची. ह्या अड्ड्यांच्या भर मध्यावर पिंपळाचा प्रचंड वृक्ष होता. वर कायम सळसळ असे, उंचच उंच. त्याला भोवतीभोर उंच पार. त्या पारावर कणसं भाजून विकणारी एक म्हातारी. ती नेहमी तट्ट्यांचा पंखा हलवत कणसांना वारा घाली.
जवळच खारे शेंगदाणे, गरम चिरमुरे असत. पैशाचं चिरमुरं शेंगदाणं द्या म्हटलं की तो कुडत्याचा ओटा भरून घाली. संपता संपत नसत. बरोबर आलेल्या पोरांना मुठमुठ द्यावे लागत, तरी खाऊन शिल्लक असे. पाणी प्यायल्यावर पोट भरल्यावर होई मधल्या सुट्टीत. कणसं खाण्यात गंमत वाटत नव्हती, ती मळ्यात भरपूर होती. पिंपळाच्या वृक्षाखालोखाल तीन चार अचुक्यांची झाडं होती. दोन विस्तीर्ण चिंचाची झाडं होती. पिंपळावरचा वाघाळा अचुक्यांची फळं खाऊन बिया टाकत. त्या बियांनी खेळणं म्हणजे अचाट आनंद होता. त्या गोळा करण्यासाठी सुट्टी मिळेल तेव्हा अड्ड्यात जात होतो. जवळच फुलाचा ओढा होता. त्या ओढ्याला कायम पाणी वाहत असे. त्या ओढ्यावर कधी कधी जेवण जास्त झाल्यावर जावं लागायचं. पोट मोकळं करून पुन्हा ताजंतवानं होऊन परत येत होतो. मोटार अड्ड्यातले बहुतेक लोक तिथंच जाऊन कुचमणारं मन आणि पोट मोकळं करून येतात. नाव फुलाचा ओढा, पण वास भलताच येत असे. फुलं तिथं कुठंच नव्हती. मावळतीच्या बाजूला फरलांगभर अंतरावर ओढ्याच्या काठाकाठानं जिथं तारेचं कुंपण सुरू होई तिथं मात्र पिवळ्या केवड्याची झाडं होती. गावात खास देवपूजा, सत्यनारायण, लग्न समारंभ असला की त्या केवड्याच्या घमघमणारी कणसं टांगलेली दिसत. ब्राह्मणांच्या बायकांच्या आंबाड्यात बाणासारखी पानं त्रिकोणी घड्या करून खोवलेली दिसत. पण फुलं मात्र त्या ओढ्याला कुठंच नव्हती. मला पुढं कधीतरी कळलं की फुलाचा ओढा म्हणजे फुलाचा ओढा आणि अच्युक्याची झाडं म्हणजे अशोक्याची झाडं होती. मोटार अड्डा अड्डा असूनही शांत होता. चारी बाजूंनी झाडांची गार सावली. पिंपळाचा वृक्ष राजासारखी मधी बसलेला. त्याच्या अंगावर आमच्या परीक्षा जवळ आल्या की तुकतुकीची तांबूस कोवळी पालवी यायची. ही पालवी उन्हात रेशमासारखी चमचमत असायची. त्याच्यावर वागळाचं रानच्या रान असायचं. गावात त्यावेळी तीन मोठे उंच पिंपळ होते. अड्ड्यात, विठोबाच्या देवळासमोर आणि कचेरीत. या तीनही पिंपळांवर वाघळाचं तांबूस काळं विश्व. उन्हामध्ये घातलेले कपडे वाऱ्याने फडफडत हलतात तशाच त्या पारदर्शी पातळ पंख हलवत स्वतःशी वारा घेत खाली डोकी करून सर्वांकडे बघत बसलेल्या. नव्हे टांगलेल्या असायच्या. असा छान बंगला, त्याला उरफाटा शिपाई टांगला, असा एक उखाणाही गावात मोठ्या माणसांकडं आम्हा छोट्यांना घातला जायचा. त्यांचं उत्तर होतं, अड्ड्यातल्या पिल्लावळच्या वाघूळ. बराच वाघळा औषधी तेलासाठी मारल्या जायच्या.
तर मित्रांनो, आता या कथेचा पुढील उर्वरित भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. आज मी तुमचा येथे निरोप घेते. तर भेटूयात पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.